श्रमजीवी संघटना जिंदाबाद. आदिवासी कष्टकरी ढोर नाही माणूस आहे. माणुसकीची भीक नको. लढेंगे लढेंगे. कमाने वाला लूटने वाला नया जमाना. अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं.
मी गाणे घेतोय, मला सर्वांनी साथ द्या. नकुल भाऊ या इकडे, एकनाथ. अरे माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारे करायचं.
माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारं करायचं.
माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारे करायचं.
माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारं करायचं.
अरे आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
अरे आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
जरी नाही आम्हाला भाव,
तरी नाही आम्हाला भाव,
तरी पाहायचा आम्हाला देव.
तरी पाहायचा आम्हाला देव.
येणाऱ्याने आडवं यावं आणि बाराच्या भावात जावं.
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 अरे बावडीवरच हापशीवरच पाणी आम्हाला भरायचं.
आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारे करायचं.
माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारं करायचं.
आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
गाव शेजारी पडी करान
गाव शेजारी पडी करान,
पिकवलं आदिवासान.
पिकवलं आदिवासान.
गाव शेजारी पडी करान
गाव शेजारी पडी करान,
पिकवलं आदिवासान.
पिकवलं आदिवासान.
गाव गुंड हरामखोरान त्याची केली या दुलधान.
गाव गुंड हरामखोरान त्याची केली या दुलधान.
गाव गुंड हरामखोरान त्याची केली या दुलधान.
गाव गुंड हरामखोरान
अरे जर का गुन्हा केला पुन्हा रे, जर का गुन्हा केला पुन्हा त्याला तिथंच गाडायचं. अरे
आज ना उद्याला मरायचं मग कशाला माग सरायचं? आज ना उद्याला मरायचं मग कशाला माग सरायचं?
माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं.
माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं.
अरे आज ना उद्याला मरायचं मग कशाला माग सरायचं?
आज ना उद्याला मरायचं मग कशाला माग सरायचं?
अरे आज ना उद्याला मरायचं मग कशाला माग सरायचं?
आज ना उद्याला मरायचं मग कशाला माग सरायचं?
ग्रामविकासाचे जरी कायदे,
ग्रामविकासाचे जरी कायदे,
सारे तिकडेच जातील फायदे.
सारे तिकडेच जातील फायदे.
निवडणुकीत हजार वायदे, जे व्हायचंय आता ते होऊ दे.
निवडणुकीत हजार वायदे, जे व्हायचे आताच होऊ दे.
निवडणुकीत हजार वायदे, जे व्हायचंय आता ते होऊ दे.
निवडणुकीत हजार वायदे, जे व्हायचे आताच होऊ दे.
अरे माझ्या ताईला रे माझ्या भाऊला नळाने पाणी द्याच. आज
ना उद्याला मरायचं मग कशाला माग सरायचं? आज ना उद्याला मरायचं मग कशाला माग सरायचं?
माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं.
माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं.
अरे आज ना उद्याला मरायचं मग कशाला माग सरायचं?
आज ना उद्याला मरायचं मग कशाला माग सरायचं?
अरे पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
तालुक्याचे पदाधिकारी, झोन पदाधिकारी, सभासद भावांनो आणि बहिणींनो, आताच आपण गाणं घेतलंय खूप सुंदर, आज माणूस म्हणून जगण्यासाठी. आता आपल्या जी लढाई आहे हा माणूस म्हणून जगण्यासाठी, कारण या ग्रामपंचायतवर आपण आज आलेलो आहेत, यांचे जे अधिकार आहेत हे.